सर, अनिल परबाने आज मोठं भाष्य केलेलं आहे का जेव्हा एकनाथ शिंदेने बंड पुकारला होता, 40 जण गेले होते, 40 जण गेले होते, तेव्हा आम्ही आक्रमकता दाखवली नाही, कारण की उद्धव ठाकरेंनी आम्हाला सांगितलं होतं का शांत बसा, नाही आम्ही आक्रमकता दाखवली असती.
मला एक पहिलं विचारायचं आहे, हे कोण बोललं?
अनिल परब.
अनिल परब आणि आक्रमकता समीकरण जमतं काय हो? दिसतं का ते जीवात? हा? काहीतरी काय म्हणतं आक्रमकता, म्हणजे तू दाखव ना, चल मी सांगतो आज दाखव, कुठल्या बाबतीत दाखव. कोणात कानफडत मारलेलं तरी ऐकिवात आहे का आतापर्यंत एवढ्या वर्षात? हा, भाषण करू शकतो, वकील असल्यामुळे खोटं नाटक तो तुझं पेशाच आहे. जसं तुम्ही जशा बातम्या देता ना तसं तो एक पेशा आहे. त्याने उगाच बढाया मारू नये, तुला काय करायचे कर, पण तुला काही जमणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी तोंड बंद करावं. तुला जे काय करायचं ते कर.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर, वाघ प्रकरणामध्ये, चित्रा वाघ प्रकरणामध्ये,
कोण वाघ? मग असं नीट बोला ना.
चित्रा वाघ प्रकरणामध्ये त्यांनी सांगितलं कोण ते 56 ते मला पाहायचं, ते 56 कोण ते मला पाहायचंय.
कोण? अरे एक पाहू शकत तुला 56 पाहतो. ती चित्रा वाघलाच तिला पूर्ण उर कधी तुला पूर्ण उरेल ते बघू, पाहतो मी. आणि चित्रा वाघच्या मागे ती एकटी नाहीये, पूर्ण BJP आहे, Narayan Rane पण आहे. ये तुझं कुठे येतो सांग, मैदान सांग, ठिकाण सांग, चला. कोण नाही आलं तर मी तरी हजर होईल. कधी येतोस? आता कोण नाही राहिले त्या शिवसेनेत, हा चिव चिव करतोय, कोण राहिले हो त्याच्यात? त्यामुळे आता यांनी तोंड बंद करावं आणि आता घरी बसावं.
सर, मागच्या तुम्ही देखील स्वतः.
तू महाराजांना बघ जर असा महाराज. हा.